आजची एक घटना अशी आहे की तुम्हाला माहिती आहे, सर्वात प्रसिद्ध एक नृत्यकार, एक नृत्य करणारी गौतमी पाटील. गौतमी पाटीलचा विषय आज खूप झाकात आहे. गौतमी पाटीलच्या एका कारने पुणे शहरामध्ये एक रिक्षा चालक आहे आणि त्या रिक्षा चालकाला सकाळी सकाळी पहाटे तीस सप्टेंबर रोजी जी धडक दिली होती, त्या कारने धडक दिल्याच्या नंतर आता जी गौतमी पाटील आहे ती खूप चर्चेत आलेली आहे. नेमकी आता ही चर्चा कशाची, नेमकी काय, यावर राजकीय प्रतिक्रिया काय आहेत, राजकीय जे नेते आहेत त्यांचं काय म्हणणं आहे, तर यावर आपण आज सविस्तरपणे माहिती घेणार आहोत. तर नेमकी घटना काय आहे, तर ही ऐकण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ही तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे. आपलं जे चॅनल आहे तुम्ही बघत आहे Prasar Marathi पी आर, ही एक पब्लिक रिसर्च आहे जी की संशोधन करून काही गोष्टींच्या घटनाचा संशोधन करून तुमच्यापर्यंत आणण्याचा मी प्रयत्न करत असतो. तर आता ही घटना काय आहे, चला कहाणीला सुरुवात करूया. ही जी घटना आहे ही घटना तीस सप्टेंबर रोजी घडलेली आहे. तीस तीस सप्टेंबर रोजी सकाळी पहाटे पाच वाजता एक रिक्षा चालक रिक्षा चालक जवळपास एक पॅसेंजर येत होते, तर दहा रुपयाच्या पॅसेंजरसाठी तो रिक्षा चालक एका रस्त्याच्या कडाला उभा होता. आता तुम्हाला माहिती आहे रिक्षा चालक खरंच हे कुठेतरी असे एकदम साईडला नसतात, कधी कधी मध्यंतरीच रिक्षा आणतात, त्यामुळे खूप अडथळा होतो. परंतु हा जो रिक्षा चालक हा रिक्षा चालक एका रस्त्याच्या कडेला साईडला उभा होता, त्यावर एक भरधाव कार आली. कार ही एवढी भरधाव नव्हती, परंतु ही कार आली. रिक्षाचालक रिक्षा वळवतच होता, तेवढ्यात ती कार सरळ निघून गेली. दोन्हीची धडक झाली आणि धडक झाल्याच्या नंतर जी कार आहे या कारनं रिक्षाला उडवलं. तर यावर रिक्षा ही पलटी पडली आणि जो रिक्षा चालक आहे रिक्षा चालकाला थोडी गंभीर जखमी झाला, म्हणजे एवढा काही गंभीर नाही पण त्याला जखमी झाला. आणि जखमी झाल्याच्या नंतर मग रिक्षेच्या जे कारवाले आहेत, तर कारमध्ये जे काही लोक बसलेले होते त्यांनी उतरलं, रिक्षा चालकाला वगैरे बघितलं, आजूबाजूला बघितलं आणि ते कारमधून उतरून पांढरी चालू लागले, म्हणजे तिथून पसार झाले. त्यानंतर जी कार होती ती कार तिथेच होती. कार तिथेच असताना नंतर थोड्या वेळानंतर ती कार तिथून काही लोक घेऊन गेले आणि रिक्षा चालक होता तर तो तिथेच होता. कालांतराने काही लोकांनी रिक्षा चालकाला मग हॉस्पिटलला नेलं. हॉस्पिटलला नेल्याच्या नंतर रिक्षा चालकावर आता उपचार सुरू आहेत. आता यानंतर काही अशी राजकीय तर काही अशा नवीन नवीन घटना आपल्याला ऐकायला भेटतात, तर तीच एक महत्त्वाची घटना म्हणजे राजकीय घटना. यामध्ये जसे की रिक्षा चालकाची जे कुटुंब आहे, पीडित कुटुंब आहे, त्या पीडित कुटुंबांनी ही कार नेमकी कोणाची याची चौकशी केली आणि चौकशी केल्याच्या नंतर ही कार होती गौतमी पाटील यांची. तर गौतमी पाटील यांची कार असल्यामुळं आता गौतमी पाटीलवर कारवाई झाली पाहिजे, तिला अटक झाली पाहिजे. यासाठी माननीय चंद्रकांत पाटील जे मंत्री आहेत यांच्याकडे जे रिक्षा चालक आहेत तर त्यांच्या पीडित कुटुंब आहे, या पीडित कुटुंबाने अशी मागणी केली की जी गौतमी पाटील आहे या गौतमी पाटीलला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे आणि त्यांचा जो कार ड्रायव्हर आहे तर यांनाही अटक झाली पाहिजे. या संदर्भात तेथील जी पोलीस स्टेशन आहे तर पोलिसांनी याची चौकशी केली असता जी कार ही गौतमी पाटीलची आहे, परंतु यावर जो गौतमी पाटीलचा ड्रायव्हर आहे, जो गाडी ड्रायव्हर आहे तर त्यालाच पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. परंतु जी गौतमी पाटील आहे यां यांनासुद्धा पोलिसांनी ताब्यात घे घ्यावं, अटक करावं. या संदर्भात जे रिक्षाचालक पीडित कुटुंब आहे तर त्या कुटुंबियांनी चंद्रकांत पाटील मंत्री यांच्याकडे अशी मागणी मागितली आहे की जी गौतमी पाटील यांना अटक झाली पाहिजे. यासाठी चंद्रकांत पाटील यांनी जे पोलीस प्रशासन आहे, उपायुक्त यांना फोन केला आहे आणि सांगितलं आहे की गौतमी पाटील यांना ताबडतोब तुम्ही अटक का करत नाही, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि अटक केली पाहिजे. यानंतर आता पुढे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे रोहित पवार यांनी यावर प्रत्युत्तर दिलेले आहे. याचं यांचं उत्तर असं आहे की ज्यावेळेस ही कार चालत होती तर त्यावेळेस कार चालताना त्या कारमध्ये इतरत्र लोक आणि जो ड्रायव्हर होता यामध्ये गौतमी पाटील ही नव्हती. गौतमी पाटील कारमध्ये नसल्यामुळं गौतमी पाटीलला अटक का बरं करावं आणि कसं करावं हा एक मोठा प्रश्न त्यांनी चंद्रकांत पाट पाटीलला प्रत्युत्तरात दिलेला आहे. तसेच त्यांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की त्यांच्या मतदारसंघामध्ये एक गुंड जो अत्याचार करून अन्याय करून जो दुसऱ्या राज्यामध्ये पळून गेलेला आहे, या संदर्भात चंद्रकांत पाटील मंत्री आहेत यांनी कधी त्या गुंडाच्या संदर्भात फोन केलेला नाही पोलिसांना, साधे उपायुक्तांनाच नाही तर साध्या खालच्या पोली जे पोलीस आहेत, पोलीस कॉन्स्टेबल आहेत तर यांनासुद्धा फोन केलेला नाही. आणि इथे जी गौतमी पाटील कारमध्ये नसताना सुद्धा गौतमी पाटीलला अटक करण्याच्या संदर्भात फोन केलेला आहे. तर हा खरंच किती मोठा प्रश्न आहे. ज्या मतदारसंघामध्ये जे गुंड आहे या गुंड्यांनी तिथे अत्याचार केला, अत्याचार करून तो गुंड पळून गेलेला आहे आणि पळून जाऊन सुद्धा चंद्रकांत पाटीलला यावेळेस ध्यान नाही आलं, यावेळेस आठवण नाही आली की ह्या गुंडांना ताबडतोब पोलिसांनी चौकशी करून ताब्यात घेतलं पाहिजे असं कधी आठव झाला नाही. आणि या संदर्भात गौतमी पाटीललाच उचलायची काय बरं एवढी प्रतिक्रिया चालू झाली, यावर रोहित पवारांनी असं प्रत्युत्तर दिलेलं आहे. तसेच रोहित पवार असे सुद्धा सांगतात की जी गौतमी पाटील आहे ही गाडीतच नव्हती, तर गाडीत नसल्यामुळं यांना अटक करण्याचं का बरं यावं, गौतमी पाटीलला ते बिलकुल ओळखत नाही, परंतु सत्य परिस्थिती काय आहे या सत्य परिस्थितीवर बोलण्यासाठी त्यांना प्रयत्न केलेला आहे. ते सांगतात की बाव जे चंद्रकांत पाटील आहेत यांना त्यावेळेस काही सुचलं नाही, आज गौतमी पाटील गाडीत नसताना सुद्धा यांना का बरं सुचलं आहे, खुदच स्वतः नाव मोठं करायचं आणि कोणत्याही कोणत्याही गोष्टीला टार्गेट करायचं आणि आपलं नाव मोठं करायचं हे चुकीचं आहे, हे त्यांना शोभत नाही असे सुद्धा रोहित पवार यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. आता खरंच यामध्ये दोन राजकीय नेते आहेत, या दोन राजकीय नेत्याच्या दोन प्रतिक्रिया आहेत. एक एक आहे चंद्रकांत पाटील आणि दुसरे आहे शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसचे रोहित पवार. तर रोहित पवार स्पष्टपणे सांगतात की यामध्ये जी गौतमी पाटील आहे तर गौतमी पाटील गाडीमध्ये नव्हती, जरी कार त्यांची असेल तर पण ड्रायव्हर दुसरा होता, तर त्या ड्रायव्हरला तर पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. मग यामध्ये जी गौतमी पाटील आहे तर गौतमी पाटीलला अटक का बरं करावी असा प्रश्न त्यांनी केलेला आहे. यावर चंद्रकांत पाटील मंत्री हे सांगतात की गौतमी पाटीलला लवकरात लवकर लवकर अटक करा यावर असं ते सांगतात. आणि गौ चंद्रकांत पाटीलच्या खुद मतदारसंघामध्ये काही गाव गुंड्यांनी म्हणजे काही गुंडगिरींनी ते गुंडगिरी केली, काही अन्याय केला, अत्याचार केला, त्या संदर्भात पोलिसांना यांनी कधीच फोन लावला नाही, हा मोठा प्रश्न आहे. तर या संदर्भात रोहित पवार साहेब आणि चंद्रकांत पाटील साहेब या दोन्हीच्या वाक्यात तुम्हाला काय तर दबून वाटते जरूर कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास जरूर आपले लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ गौतमी पाटीलचा असल्यामुळे जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. एवढी तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे. चला भेटूया नंतरच्या नवीन कहाणीसोबत, कथेसोबत, घटनेसोबत. तोपर्यंत तुम्ही परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. धन्यवाद.